नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांची काल पुण्य जयंती होती आणि त्या निमित्ताने सावरकरांचा मुद्दा पुन्हा चर्चेमध्ये आलेला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या मुद्द्यावरून काँग्रेस आणि ठाकरे गटाचे नेते आमने सामने, महाविकास आघाडीचं काय घडतंय, म्हणजे हे जर आमने सामने असतील तर महाविकास आघाडीमध्ये काय चालू आहे हे आपल्याला पाहावं लागेल. शिवसेना वर्सेस काँग्रेस अशी स्थिती नाशिकमध्ये झालेली आहे. नाशिकमध्ये येण्याआधी राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील जनतेची, हिंदुत्ववाद्यांची माफी मागावी, जर ते माफी न मागता नाशिकमध्ये आले तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासणार असा इशारा शिवसेना नेते बाळा दराडे यांनी दिलेली आहे. आणि त्यामुळं हा मुद्दा आता चर्चेत आलेला आहे की महाविकास आघाडीमधील ही दोन पक्ष काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना हे एकमेकाच्या विरोधामध्ये उभं टाकलेले आहेत काय? कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये वाद निर्माण झालेला आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे नाशिकमध्ये आल्यानंतर त्यांच्या तोंडाला काळं फासणार असा थेट इशारा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते बाळा दराडे यांनी दिलेला आहे. मी ठाकरेच्या शिवसेनेचा सैनिक आहे, मागे हटणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर राहुल गांधी हे कोणत्याही भ्याड धमक्यांना घाबरणारे नाहीत. जर कोणी त्यांना धमक्या देत असेल तर आमचा सामान्य कार्यकर्ता त्यांना पुरून उरेल असं प्रत्युत्तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दराडे यांना दिलेलं आहे. अठ्ठावीस मे रोजी स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती साजरी केली जाते. याच दिवशी सावरकरांच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीत वादाची ठिणगी पडलेली आहे. लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी काही दिवसापूर्वी वीर सावरकरांविषयी विधानं केली होती. त्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये राज्यातील विविध ठिकाणी तक्रारी दाखल करण्यात आलेल्या होत्या. नाशिकमध्ये मनोज पिंगळे नावाच्या वकिलांनी न्यायालयात धाव घेऊन राहुल गांधी विरोधात याचिका दाखल केली होती. या याचिकेसंदर्भात बोलताना शिवसेना उद्धव ठाकरे नाशिक शहर उपप्रमुख बाळा दराडे यांनी बुधवारी जे एकोणतीस तारखेला काँग्रेस नेते राहुल गांधी यांना इशारा दिलेला आहे आणि हा इशारा गंभीर स्वरूपाचा समजला जातो, कारण ते मी बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता आणि मागं हटणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून नेमकं बाळा दराडे काय म्हणाले आणि त्यांचा रोख काय आहे, कशा पद्धतीने काय होईल, काँग्रेस वर्सेस शिवसेना असं जर झालं तर महाविकास आघाडीचं काय होईल उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये, म्हणून हा विषय मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला जातो आहे. नाशिकमध्ये अठ्ठावीस मे रोजी स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला संबोधित करताना बाळा दराडे म्हणाले, सावरकरांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधींना नाशिक कोर्टाने समन्स बजावलं आहे. येत्या एक दोन महिन्यात शहरात येणार असल्याची माहिती मला मिळालेली आहे. माझा राहुल गांधींना विनंती वजा इशारा आहे की नाशिकमध्ये येण्याआधी त्यांनी महाराष्ट्रातील जनतेची, हिंदुत्ववाद्यांची माफी मागावी. जर ते माफी न मागता नाशिकमध्ये आले तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासणार. तसं करणं शक्य न झाल्यास त्यांच्या ताफ्यावर दगडफेक करणार. ही माझी वैयक्तिक भूमिका असून पक्षाचा पक्षाचा त्यांच्याशी काही संबंध नाही. तरीही शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आदेश अंतिम राहील. ते मला जो आदेश देतील तो मी मान्य करेन. दराडे यांच्या वक्तव्यानंतर काँग्रेसही आक्रमक झालेली आहे. काँग्रेसचे नवीन प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनीही त्याला तोडीस तोड उत्तर दिलेलं आहे. जे शिवसेना बाळासाहेब ठाकरे दराडे यांनी राहुल गांधी यांना काळं फासण्याचा इशारा दिल्यानंतर महाराष्ट्रातील काँग्रेसचे नेते आक्रमक झालेले आहेत. राहुल गांधी हे कोणत्याही भ्याड धमक्यांना घाबरणारे नेते नाहीत. जर कोणी त्यांना धमक्या देत असेल तर आमचा सामान्य कार्यकर्ता त्यांना पुरून उरेल, असा इशारा महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिलेला आहे. राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल कोणतंही आक्षेपार्ह विधान केलेलं नाही. त्यांनी फक्त इतिहासाचे दाखले दिलेले आहेत. अरुण शौरी हे दिवंगत पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात मंत्री होते. त्यांनी सावरकरांवर एक पुस्तक लिहिलेलं आहे. राहुल गांधी जे बोलले ते त्याच पुस्तकात नमूद आहे. धमका धमक्या देणाऱ्यांना आम्ही पाहून घेऊ, असंही हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलेलं आहे. आमचेच कार्यकर्ते त्यांना पुरून उरतील, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. राहुल गांधींना हात लावून दाखवा अशी धमकीही त्यांनी दिलेली आहे. बाळा दराडे यांच्या वक्तव्यावर काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनीही संताप व्यक्त केलेला आहे. राहुल गांधी यांच्याविषयी अशा पद्धतीने बोलणं योग्य आहे का? राज्यात सध्या जे काही सुरू आहे ते आगामी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सुरू आहे का, असे प्रश्न यशोमती ठाकूर यांनी उपस्थित केलेले आहेत. इतिहासामध्ये बदल होत नाही. राहुल गांधी हे सावरकरांविषयी जे बोलले आहेत ते इतिहासावर आधारित आहे. आम्ही गांधीवादी विचाराचे असलो तरी आमच्या नेत्याला कोणी अशा पद्धतीने बोलणार असेल तर ते आम्ही अजिबात खपवून घेणार नाही.
असा इशारा यशोमती ठाकूर यांनी बाळा दराडे यांना दिलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे हे पाहणार. उद्धव ठाकरे गटाची भूमिका आता नेमकी काय आहे याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कारण बाळा दराडे हे नाशिक शहर उपप्रमुख आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि त्यांनी राहुल गांधीच्या तोंडाला काळं फासण्याची भाषा केल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाने त्यांच्या या वक्तव्यापासून स्वतःला दूर ठेवलेलं आहे. बाळा दराडे यांनी केलेलं विधान हे त्यांचं स्वतःचे विचार आहेत, वैयक्तिक व्यक्तिगत मत आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील पक्षाची ही अधिकृत भूमिका नाही असं शिवसेनेच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे. ठाकरे गटाच्या इतर नेत्यांनीही बाळा दराडे यांच्या विधानावर प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे. दरम्यान नाशिकमधील काँग्रेसचे नेते आज पोलीस आयुक्ताची भेट घेणार असून दराडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहेत. त्यामुळे या प्रकरणात पोलीस काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पोलीस काही कारवाई करणार का बघ्याची भूमिका घेणार हाही तो भाग आहे. आणि मग अशा पद्धतीने महाविकास आघाडीमध्ये एकीकडं हे दिसते आहे, दुसरीकडं ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत म्हणून महाविकास आघाडी वर्सेस महायुती जर बघितली तर महायुतीने रणसिंग फुंकलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं. नांदेडमध्ये अमित शहा आले होते आणि त्यांनी शंखनाद केलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला कशा पद्धतीने कॅम्पेन करायचा आहे तो. आणि म्हणून मग एकीकडं महायुती अशा पद्धतीने इलेक्शनच्या समोर आणि इलेक्शनमध्ये अतिशय सूक्ष्म असं मॅनेजमेंट करते आणि त्या तुलनेमध्ये विरोधी पक्ष जो आहे महाविकास आघाडी तो अंतर्गत अशा वादांमध्ये असतो शेवटच्या क्षणापर्यंत आणि तो जर असा आपापसामध्येच लढत असेल तर तो त्याला तोडीस तोड विरोधक ठरू शकतो का? आणि मग अशा पद्धतीने जे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये झालं तेच पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होईल का? जे विरोधक जर संघटित नसतील आणि ते गाफील असतील आणि सत्ताधारी जर मायक्रो नियोजन करत असतील, प्लॅनिंग करून इलेक्शनमध्ये उतरत असतील, विरोधकांच न ठेवता कशा पद्धतीने निवडणुका करता येतील हे जर हे करत इलेक्शन मॅनेजमेंट परफेक्ट अवलंबत असतील तर विजय कोणाकडे असतो हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.